सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरावर 2 दिवसांपासून धुक्याची चादर पसरल्याचं पाहायला मिळालंय. वातावरणातही सुखद गारवा अनुभवायस मिळतोय. गेल्या अनेक दिवसांपासून पडणारा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे नाशिककरांना सूर्यदर्शन होत नव्हतं. मात्र 2 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली असून वातावरणात कमालीचा बदल जाणवत आहे. पहाटेपासून धुकं आणि त्यानंतर बऱ्याच दिवसांनी सूर्यनारायणाचं दर्शन झाल्यानं नाशिककर सुखावलेत. सकाळी आणि सायंकाळच्या सुमारास वातावरणात गारवा अनुभवायला मिळत असून सकाळच्या वेळी गुलाबी थंडी, दाट धुकं आणि दवबिंदू असे मनमोहक दृश्य नाशिककरांनी अनुभवलंय. धुक्याची तीव्रता इतकी होती की पहाटे नीट रस्ताही दिसत नव्हता. वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज घेत दिवे सुरू ठेवून संथ गतीने वाहने चालवावी लागत होती. 10 ते 20 फुटांवरील घरे, मंदिरे, इमारती आणि वाहनही धुक्यामुळे नजरेस पडत नव्हती. परिणामी वाहनांचा वेग मोठ्या प्रमाणात मंदावला होता. शहरासह जिल्हाभर दाटलेलं हे धुकं पाहून फॉग सिटी ही आणखी एक नवी ओळख नाशिकची अधोरेखित झाली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.